आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे मुंबईतली. मुंबईमध्ये प्रभागांची पुनर्रचना करताना भाजपच्या नगरसेवकांच्या वॉर्डाची रचना बदलण्यात आली. यावर भाजपच्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी दोनशे छत्तीस वॉर्डांची पुनर्रचना करण्यात आली आणि त्याचं प्रारूप जाहीर करण्यात आलं. यामध्ये सर्वच जुन्या एक ते दोनशे सत्तावीस वॉर्डांमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. या पुनर्रचनेमध्ये सर्व प्रभागांचे क्रमांक सुद्धा बदलले आहेत, त्यांच्या सीमारेषा सुद्धा बदलल्या आहेत. त्यामुळे विद्यमान नगरसेवकांमध्ये मोठी धाकधूक निर्माण झाली आहे. निवडणुकीला सामोरं जाताना सर्वच राजकीय पक्षांना आता नव्यानं डावपेच आखावे लागणार आहेत. या पुनर्रचनेवर भाजपकडून सर्वाधिक हरकती आणि सूचना नोंदवल्या जाण्याची शक्यता आहे.
भाजपच्या वतीने प्रभाकर शिंदेजी आपल्याशी बोलणार आहेत. खरं तर कुठेतरी वॉर्ड्सच्या बाबतीत तोडफोड झाली असा आरोप भाजपने केलेला होता, तुमचं काय म्हणणं?
नाही, आरोप नाही, आम्ही वस्तुस्थिती सांगितली. अनेक ठिकाणी वार्ड सगळ्या प्रथा नियम वगैरे बदलून तोडलेले आहेत. मुलुंडमध्ये जर आपण बघाल तर माझाच जो प्रभाग आहे, पूर्वीचा प्रभाग क्रमांक एकशे सहा आणि आताचा प्रभाग क्रमांक एकशे नऊ, खरं तर रेल्वे रूळ, मोठे ब्रिज, नाला किंवा हमरस्ता असं धरून खरं तर प्रभागांची पुनर्रचना होत असते. पण यावेळेला तुम्ही जर बघाल तर माझा विभाग हा रेल्वे रूळ ओलांडून पश्चिमेला घेऊन गेलेले आहेत आणि मुलुंडचे साही वार्ड फोडलेले आहेत. त्याच्यामुळे या विषयावर हरकती नोंदवण्यासाठी नगरसेवकांची आमची आता बैठक आहे. याचं कारण प्रथम दर्शनी एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्षाला लक्ष्य करण्यासाठी ह्या वार्डाची फोडाफोडी झालेली आहे आणि त्याच्यावर हरकती आम्ही नोंदवणार आहोत.
खरं तर आज महापौरांना सुद्धा याच विषयी आम्ही विचारणा केलेली होती, तेव्हा त्यांनी म्हटले की दोन हजार सतरामध्ये तुम्ही तोडफोड केली होती का, तोच आभास तुम्हाला आत्ता होतोय का आणि आव्हानांसाठी आम्ही तयार आहोत, त्यांचा सुद्धा वॉर्ड फोडला आहे किंवा त्याचे तीन भाग झालेत असं त्यांनी म्हटलंय.
आव्हानासाठी सगळेच तयार आहेत, भारतीय जनता पक्ष सुद्धा तयार आहे. पण महापौरांनी एक लक्षात घ्यावं की दोन हजार सतरा साली महापौर आणि त्यांचा पक्ष हा भारतीय जनताच्या पक्षाच्या सोबत होता आणि त्यावेळेला हरकती घ्यायला कुणीही अडवलं नव्हतं. त्यावेळेला जर हरकती नोंदवल्या असत्या तर त्याचंही स्वागत झालं असतं. खरं तर लोकशाही मार्गाने ज्या प्रक्रिया पूर्ण करायच्या आहेत त्या तुम्ही तेव्हा केल्या नाहीत, आम्हाला त्या आता करायच्या आहेत, त्या आम्ही करू. असं आहे की लोकसंख्येचा आधार जर धरला तर जनगणना झालेलीच नाही ना. आमचा सुरुवातीपासून तोच मुद्दा आहे की दोन हजार अकरा साली जनगणना झालेली आहे, त्याच्यानंतर जनगणना झालेली नाही आणि त्याच्याचमुळे हे सगळे मुद्दे चर्चेला येतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सुस्मिता भदाणे पाटील, News eighteen Lokmat, Mumbai.
तेव्हा पाहूयात नेमके किती आक्षेप कोणाकडून कसे नोंदवले जात आहेत. बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपचे सोळा नगरसेवक राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी या संदर्भात माहिती दिली. मनपात निवडणुका तोंडावर आलेल्या असताना भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातो. सोळा नगरसेवकांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद सुद्धा वाढणार आहे. मनपा निवडणूक स्वबळावर लढण्यास आपण सज्ज असून एकशे बावीस नगरसेवक निवडून येतील असा दावा राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केला आहे.